तर मित्रांनो, वेगनार पाहतोय, सिल्वर कलरमध्ये वेगनार आहे. मस्त अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे आणि बजेट अशी ही गाडी राहणार आहे. टायर कंडिशनबद्दल बोलायचं झालं तर 65% या गाडीची टायर कंडिशन आहे. बाकी ओव्हरऑल तुम्ही गाडी व्हिडिओमध्ये पाहू शकता. सोबतच जर तुम्हाला व्यवस्थित पाहायचं असेल त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून फोटो वगैरे मागून घेऊ शकता. तर ओव्हरऑल गाडी तुम्हाला बाहेरून दाखवली, मस्त अशी गाडी आहे. आता गाडी आतमधनं बघू. तर मित्रांनो, वेगनारचं डॅशबोर्ड आहे, म्युझिक सिस्टम, AC वगैरे सगळं काही वर्किंग कंडिशनमध्ये. मस्त अशी ह्या गाडीच्या आतमधनं कंडिशन आहे. ही seat condition, back seat condition, overall गाडी छान कंडिशनमध्ये. आता आपण ह्या गाडीच्या डिटेल्सवरती येऊ. तर
10
2010 मॉडल.
2009 9
मित्रांनो, 2009 मॉडलची गाडी आहे.
फर्स्ट ओनर आहे.
गाडी फर्स्ट ऑनरमध्ये.
1,30,000 ऑफर आहे.
1,30,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईस नाही आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर ह्या ऑफरमध्ये कमी वगैरे केल्या जाईल. त्यानंतर नेक्स्ट गाडीकडे वळू. नेक्स्ट आहे मारुती सुझुकीची SX4 आहे. गाडीचे टायर वगैरे बिलकुल कंडिशनमध्ये, चारी टायरमध्ये company fitted alloy, disc brake. ही जी गाडी आहे मारुती सुझुकीची SX4 आहे आणि मारुती सुझुकीची स्विफ्ट जे आहे सेम त्याच गाडीचं इंजन ह्या गाडीमध्ये आहे. SX4 ZXI हे मॉडेल आहे. टायर कंडिशनबद्दल तुम्हाला सांगितलं आहे, गाडीचे टायर बिलकुल नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. आता आपण गाडी आतमधनं बघू. मित्रांनो, SX4 आतमधून dashboard, seat condition, back seat condition, overall गाडी तुम्ही पाहू शकता. मस्त अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. ह्या गाडीचे जर फोटो वगैरे मागून घ्यायचे असेल तर मी शोरूम डीलर ऑनर जे आहे त्याचा नंबर शेअर केलेला आहे. बस कॉल करा, गाडीचे फोटो वगैरे मागून घ्या किंवा लोकल असाल, जवळ आसपास असाल तर शोरूमला या, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, नंतर गाडीमध्ये डील करा. नेक्स्ट गाडीकडे येऊ, त्याआधी आपण हिच्या डिटेल्सवरती येऊ. SX4ची डिटेल द्यायची बाकी राहिली आहे.
10 का मॉडल, थर्ड ओनर आहे.
2010 मॉडल, गाडी थर्ड ऑनरमध्ये, 1,80,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला.
1,80,000 ऑफर आहे.
गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये, तरी पण येताना सोबत कोणी मेकॅनिक वगैरे असेल तर त्याला सोबत घेऊन या, गाडी याचं इंजिन वगैरे चेक करा, गाडी व्यवस्थित चेक करा, त्यानंतर डील करा. नेक्स्ट गाडीकडे वळू. ही आहे स्कोडाची यती, स्कोडा यती 4x4. गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये, गाडीची टायर कंडिशन बी बिलकुल नवीन अशी टायर कंडिशन आहे.
चारी टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. <coughs> मित्रांनो, यतीचं हे डॅशबोर्ड आहे. Music system, infotainment system, AC, airbag, seat condition, back seat condition, सगळं गाडी एक नंबर अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. आता गाडीच्या डिटेल्सवरती येऊ.
2010 का मॉडल है.
2010 मॉडेलची ही येती आहे.
थर्ड ओनर है.
गाडी थर्ड ऑनरमध्ये आहे.
3.5 लाख ऑफर है.
3.5 लाख रुपये ह्या गाडीचा यांनी ऑफर दिलेला आहे. याच्यामध्ये कमी करतील. जो काही गाड्याचा ऑफर दिलेला आहे तो ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे, त्याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. तर नेक्स्ट गाडीकडे येऊ. नेक्स्ट गाडी जी आहे स्विफ्ट आहे, सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. स्विफ्ट VXI हे मॉडल आहे. गाडीचे टायर जे आहे बिलकुल न्यू ब्रँड गाडीमध्ये टायर फिटेड आहे. हे गाडीचं आतमधनं कंडिशन आहे. डॅशबोर्ड वगैरे तुम्ही पाहू शकता, सीट कंडिशन. तर ओव्हरऑल मित्रांनो, स्विफ्ट दाखवली तुम्हाला. आता ह्या गाडीच्या डिटेल्सवरती येऊ. 2009 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये,
सेकंड ओनर है. 1,80,000 आहे.
1,80,000 रुपये ऑफर. 2009 मॉडल, गाडी सेकंड ऑनर, 1,80,000 ऑफर आणि इन्शुरन्स सुरू आहे, म्हणजे इन्शुरन्स जे आहे व्हॅलिड आहे.
सेकंड ओनर व्हॅलिड आहे.
गाडी सिल्वर कलरमध्ये. जर तुम्हाला ह्या गाडीत इंटरेस्ट असेल तर हा जो काही ऑफर आहे याच्यामध्ये सुद्धा कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडी इको. आपले सगळ्यात जास्त फॉलोअर्स, व्ह्युअर्स जे आहे, सबस्क्रायबर, ते आपल्याला इकोबद्दल जास्त विचारत असतात. तर ही इको आहे सिल्वर कलरमध्ये. गाडीचे टायर बिलकुल बटन असे टायर आहे. ओव्हरऑल गाडी तुम्हाला दाखवून झालंय. आता आतमधनं बघू. तर ही अशी काही कंडिशन आहे गाडीची आतमधनं तुम्ही पाहू शकता.
किती सीटर गाडी?
5 सीटर है.
तर ही जी गाडी 5 सीटरमध्ये मित्रांनो. आता गाडीच्या डिटेल्सवरती येऊ.
10 का मॉडल है, थर्ड ओनर है, 2,20,000 ऑफर है.
2010 मॉडल, गाडी थर्ड ऑनरमध्ये, 2,20,000 रुपये ऑफर आहे. 2,20,000 ऑफर आहे, फिक्स प्राईस नाही, याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इको दाखवली, स्विफ्ट दाखवली, यती दाखवली. आता i10 वरती येऊ. तर ही i10 आहे. ह्या गाडीचे पण टायर वगैरे बिलकुल बटन टायर्स आहे. पाऊस स्टार्ट झालाय, आता आपण व्हिडिओ ला एंड करू, बट ही एवढी गाडी कव्हर झाल्यानंतर. तर मित्रांनो, i10 आहे. i10ची जे डिटेल्स आहे ती आता तुम्ही व्यवस्थित ऐका.
10 का मॉडल है, फर्स्ट ओनर है,
2010 मॉडल, गाडी फर्स्ट ओनर,
1,90,000 ऑफर है.
1,90,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये वेगनार, SX4, Yeti, Swift आणि इक्को, इक्कोच्या नंतर i10 ही गाडी कव्हर केली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या ह्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण रॉयल्स कार्स इथे आलेलो आहे. रॉयल्स कार्समध्ये तुम्हाला Eeco, Swift, Yeti, SX4, WagonR, i10 असा ह्या गाड्याचा स्टॉक आहे. हाच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा, म्हणजे ज्या काही गाड्या मी तुम्हाला दाखवल्या आहे त्याची डिटेल्स वगैरे काय आहे हे तुम्हाला माहिती होणे गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. पाऊस येतोय, तर पाऊस थोडा जोरात झाला तर आपल्याला स्टॉप करावं लागेल, आपला कॅमेरा वगैरे खराब होईल. तर गाडीची व्हिडिओची सुरुवात आपण पहिली जी गाडी आहे वेगनार तिथनं करणार आहोत. तर मित्रांनो, वेगनार पाहतोय, सिल्वर कलरमध्ये वेगनार आहे, मस्त अशा.